नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे नवरात्र उत्सव. भारत हा विविधतेत एकतेचा देश आहे. येथे प्रत्येक धर्म, जाती, प्रांत व संस्कृतीचे वेगवेगळे सण उत्साहाने साजरे केले जातात. हिंदू धर्मातील नवरात्र हा असा एक महत्त्वपूर्ण उत्सव आहे की जो संपूर्ण देशभर भक्तिभावाने व आनंदाने साजरा केला जातो. नवरात्र म्हणजेच नवरात्री असा त्याचा थेट अर्थ आहे. या नवरात्रींमध्ये देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. नवरात्र हा उत्सव वर्षातून दोनदा येतो. चैत्र महिन्यातील चैत्र नवरात्र आणि आश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र. यापैकी आश्विनातील नवरात्र विशेषतः मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा उत्सव विजयादशमीपर्यंत चालतो. यामागे देवी शक्तीने महिषासुराचा वध करून धर्माचे रक्षण केले ही ऐतिहासिक व धार्मिक कथा सांगितली जाते. म्हणूनच नवरात्र हा शक्ती उपासनेचा उत्सव मानला जातो. नवरात्रामध्ये देवी दुर्गेची नऊ रूपे म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी व सिद्धिदात्री यांची उपासना केली जाते. प्रत्येक दिवशी एका रूपाला प्रार्थना अर्पण केली जाते. उपवास, जप, अर्चा, आरती यांद्वारे फक्त देवीचे स्मरण करतात. ग्रामीण भागात नवरात्रात देवीचे जत्रा भरतात, तर शहरी भागात देवीचे मंडप उभारले जातात. गावोगावी वाड्या वस्त्यांवर गोंधळ, भंडारे, कीर्तन यांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्रात घटस्थापना करून नवरात्राची सुरुवात होते. मातीच्या भांड्यात ज्वारी, गहू इत्यादी धान्याची पेरणी केली जाते. ही हिरवीगार पिके देवीच्या ऊर्जेचे, समृद्धीचे प्रतीक मानली जातात. नवरात्राचे सांस्कृतिक महत्त्वही मोठे आहे. गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया रास हे लोकनृत्य नवरात्राची शोभा वाढवतात.
महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, वणी, माहूर इत्यादी शक्तिपीठांवर भाविकांची मोठी गर्दी होते. या उत्सवामुळे लोकांमध्ये सामाजिक एकोपा, भक्तिभाव व परस्परांप्रती प्रेम वृद्धिंगत होते. नवरात्राचा शेवट विजयादशमी या दिवशी होतो. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून सत्य व धर्माचा विजय मिळवला, ही कथा स्मरण केली जाते. त्यामुळे या दिवसाला सत्याचा असत्यावर विजय असे मानले जाते. लोक या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा करतात. शमीची पाने सोनं समजून एकमेकांना देतात. या प्रथेने बंधुभाव, सौहार्द व ऐक्य वृद्धिंगत होते. नवरात्र उत्सवाचा सामाजिक दृष्टिकोनही महत्त्वाचा आहे. या नऊ दिवसांत लोक उपवास करतात, सात्विक आहार घेतात, व्यसनांपासून दूर राहतात. यामुळे शरीर शुद्ध होते व मन निर्मळ राहते. तसेच एकत्र प्रार्थना, भजन, कीर्तन यामुळे समाजात एकतेची भावना वाढते. आजच्या आधुनिक युगातही नवरात्र हा उत्सव आपल्याला सांस्कृतिक परंपरेशी जोडून ठेवतो. मुलांसाठी, युवकांसाठी हा उत्सव प्रेरणादायी आहे. देवी दुर्गेची शौर्यगाथा तरुणांना धैर्य, आत्मविश्वास आणि समाजसेवेची प्रेरणा देते. स्त्रियांसाठीही हा उत्सव विशेष आहे, कारण देवीला शक्तीचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे स्त्री शक्तीचे महत्त्व अधोरेखित होते. अशा रीतीने नवरात्र हा धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्यांचा संगम घडवणारा उत्सव आहे. भक्तिभाव, शौर्य, स्त्री शक्ती आणि सत्याचा विजय या चारही गोष्टींचा संदेश हा उत्सव देतो. म्हणूनच नवरात्र केवळ पूजा अर्चेपुरते मर्यादित न राहता समाजाला एकत्र आणणारे, मूल्यांची जाणीव करून देणारे आणि नवा उत्साह देणारे पर्व आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.